थायलंड कंबोडियाच्या सीमेवर गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेला संघर्ष अद्याप सुरूच आहे. काल थायलंडचे 14 नागरिक ठार तर इतर 46 जण जखमी झालेत. थायलंडच्या सीमेवरील 8 जिल्ह्यांमध्ये मार्शल लॉ घोषित करण्यात आलाय. दरम्यान दोन्ही देशांदरम्यान युद्धविराम करण्याच्या मलेशियाच्या आवाहनाला दोन्ही देशांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. हजारो वर्षांपूर्वीच्या शिवमंदिरावरून सुरू झालेल्या या संघर्षात गेल्या 2 दिवसात थायलंडचे 1,30,000 नागरिक विस्थापित झालेत. 24 जुलै रोजी थायलंडच्या सैनिकांनी सीमेजवळच्या तान युएन थान मंदिर ताब्यात घेतलं आणि त्याच्याभोवती तारेचं कुंपण घातलं असं कंबोडियाच्या सैनिकांचं म्हणणं आहे. त्यानंतर या संघर्षानं वेगळं वळण घेतलं. कंबोडियावर फ्रान्सचं शासन असताना दोन देशांदरम्यान आखण्यात आलेल्या सीमारेषेवरून हा संघर्ष सुरू आहे. त्यामध्ये 11व्या शतकातल्या ख्मेर साम्राज्यातल्या प्रीह विहार मंदिराला कंबोडियाच्या सीमारेषेत दाखवण्यात आलं. मात्र थायलंडनं त्याला कधीच स्वीकारलं नाही. त्यातच 2008 साली कंबोडियानं या मंदिराला जागतिक वारसा म्हणून घोषित करण्याची शिफारस केल्यानंतर तो वाद पुन्हा उफाळून वर आला आहे.